Hello friends,
Hello friends,
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर आपल्या Sayali Lifestyle या चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
सिली खूप खूप स्वागत.
सो चला मग आता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ॲक्च्युली श्री बसलेला आहे इथे होमवर्क करायला.
होमवर्क करत
अं, त्याचा होमवर्क बाकी आहे जरासं. ॲक्च्युली आता दुपारची वेळ आहे, स्कूलमधून आलेला आहे आणि आमचं अं, बऱ्यापैकी जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. एवढंच नाही तर मी अं, भांडे वगैरे घासून घेतलेलं आहे, म्हणजे कपडे पण झालेलं आहे, सगळं घरातलं काम झालेलं आहे ओव्हरऑल. आणि आता मी मशीनवर बसलेले आहे, थोडंसं मला काम करायचं आहे. अं, व्हिडिओचं जे काही काम होतं तर ते मी सकाळीच केलेलं आहे. पण बघा, मी याआधी तुम्हाला दाखवले होते की हे अं, देवाऱ्यासाठी मी बसकर आणलेले आहेत, तर ते मला कडेने स्टिच करायचे आहे. अं, तर मी कट केले होते, तर याआधी मी तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पण बघा, अं, एक दोन दिवस झाले टीप मारायची मारायची पण ते काही झालंच नाही. अं, त्या जी दिवशी जे करायचं राहिलं तर ते राहूनच गेलं. बट असं म्हटलं चला आता श्री इथे होमवर्क पण करेल आणि मग माझं काम पण होईल. आणि यानंतर आम्हाला जायचं आहे, म्हणजे मग पटपट काम करायचं आहे. आणि आज आम्हाला गणपती काय करायचं आहे, बुक करायचं आहे.
बुक करायला.
ॲक्च्युली ना आता अं, चार पाचच दिवस राहिलेले आहे आणि खूप दिवसापासून चाललेलं आहे बुक करू, उद्या करू, उद्या करू असं म्हणत म्हणत खूप लेट झालेला आहे. त्यामुळे मग आता मी हे पटकन काम करते आणि त्यानंतर मग आवरून आम्ही तोपर्यंत श्रीचे पप्पा येतीलच, मग आम्ही जाणार आहोत गणपती बाप्पा बुक करायला.
बुक करायला.
आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही गणपती जिथे बुक करायला जाणार आहोत तर तो एक कारखाना आहे अं, जिथे गणपतीच्या मूर्त्या बनवतात. तर आम्ही जेव्हा अं, एक वर्ष झालं कंप्लीट इकडे शिफ्ट झालेलो आहोत आणि जेव्हापासून इकडे शिफ्ट झालो तेव्हापासून आम्ही त्या कारखान्यातच अं, गणपतीची मूर्ती बुक बुक करत असतो. अं, याआधी नव्हतो करत, डायरेक्ट जे स्टॉल लागलेले असतात तिथूनच करत होतो. इथे आल्यावर माहीत झालं आणि तो जरा बऱ्यापैकी जवळ पण आहे, खूप पण जवळ नाही बट तरीसुद्धा तो जवळ आहे कारखाना. आणि म्हणून मागच्या वर्षीचा गणपती बाप्पा पण आम्ही तिथेच बुक केला होता आणि ह्या वर्षीचा सुद्धा तिथेच जाणार आहोत. सो मग आता मी पटपट हे आवरते आणि मग आता आम्ही तिकडे निघणार आहोत, हो की नाही?
हा.
मग आता श्री होमवर्क करणार आहे आणि त्याला त्याच्यानंतर थोडंसं खेळायचं सुद्धा आहे, हो की नाही रे? मग काही प्रॉब्लेम नाही. अं, मी आता याला टिपा वगैरे मारूस त्याचा होमवर्क जेवढा होईल तेवढा होईल. अं, बाकीचं तर आल्यानंतर मला आता घ्यावा लागणार आहे, कारण की तो आता इथे बसल्या बसल्या जास्त काही करणार नाही. बट ठीक आहे, बसलेला आहे म्हणजे मला पण टेन्शन नाही की तो तिकडे काही उद्योग करतो की काय. आणि त्याच्याकडे थोडं जरी लक्ष नसलं तर काहीतरी वाढवा त्यांनी केलेलाच असतो. त्याच्यामुळे मग मी त्याला इथे बसवलेलं आहे. जेवढा करेल तेवढा करेल, बाकीचं मी नंतर त्याच्याकडनं करून घेते. ठीक आहे. सो चला मग आता मी पटापट तिथे टिपा पण मारून घेते.
चला मग मी आता जेवढी काही वस्त्र इथे कटिंग केलेली आहे ते सगळ्यांना पटापट टिपा मारून घेते. चारी बाजूने टिपा मारल्याचा फायदा हे होईल की ते खराब होणार नाही, आपलं धागे वगैरे निघणार नाही, कारण की जास्त यूज करून ते धागे निघण्याचे चान्सेस असतात. सो त्यामुळे मग टिपा मारल्या की टेन्शन राहणारच नाही आणि जास्त दिवस ते टिकतील सुद्धा. आणि त्याचबरोबर आता मला इथे साईड बाय साईड श्रीचा होमवर्क सुद्धा करून घ्यायचा आहे. ॲक्च्युली त्याच्या डोळ्यात काहीतरी गेलंय वाटतं. ठीक आहे, मी फुकून वगैरे दिले आणि आता तो होमवर्कला बसलेला आहे. सो त्याचा होमवर्क घेता घेता होईल. आणि त्याला ना आज इंग्लिशचा, मॅथ्सचा आणि हिंदी असे तिन्ही सब्जेक्टचा होमवर्क दिलेला आहे. सो सगळ्यात आधी त्यांनी मॅथ्स घेतलेला आहे, कारण की मॅथ्समध्ये त्याचा आता स्मॉलेस्ट आणि बिगेस्ट नंबर चालू आहे आणि त्यामध्ये जरा त्याचं कन्फ्युजन आहे, बट ठीक आहे. सो ते सॉल्व्ह करायचं आहे, त्यामुळे मग मी स्टिच करता करता त्याचं घेऊ शकते, कुठले वर्ड्स आहेत किंवा कुठले लेटर आहे आणि त्यातून कसं बिगेस्ट वगैरे आहे, तर तो मला कन्फर्म करतोय आणि मगच तिथे सर्कल करतोय. तर असं त्याचा होमवर्क चाललेला आहे. तो झाला की मग पुढे दुसऱ्या सब्जेक्टचा पण करायचाच आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं म्हणजे आता बघा, हे जे काही मी देवाऱ्यात खाली ठेवण्यासाठी वस्त्र घेतलेले आहे तर ते मी एक मीटर कपड्यामध्ये सहा टोटल बनवलेले आहे. म्हणजे याआधी तुम्ही बघितलेलंच असेल, याआधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवले होते की मग कशा पद्धतीने कटिंग केलेली आहे, त्याची लांबी रुंदी सुद्धा तुम्हाला सांगितलेली आहे. जर तुमचं सुद्धा देवारा एवढाच असेल तर बघा एक मीटरमध्ये तुमचे सहा होतील. यापेक्षा जर देवारा थोडा मोठा असेल तर ठीक आहे, पाच होऊ शकतात, चार होऊ शकतात, किंवा जर छोटा असेल तर यापेक्षा जास्त सुद्धा होऊ शकतात. तर बघा इथे माझा एक रेडी झालेला आहे. सो सेम त्याच पद्धतीने मी दुसरं सुद्धा इथे आता टिपा मारून घेते. त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे जर तुम्ही आता हे जे काही देवघरामध्ये ठेवायचं वस्त्र आहे हे जर बाहेरून घेतले म्हणजे आपल्याला दोन तीन तरी लागतात, तर ते आपल्याला ना म्हणजे मला तरी असं वाटतं की ते महाग पडतात. जर का कपडा मीटरवर घेऊन केले तर ते स्वस्त पडतील आणि कसं ना स्वतः स्टिच केलेले म्हणजे थोडे टिकाऊ पण असतात, स्टिच करून घेतला की फरक पडतो. आणि असं विकत घेतलं की कसं आपण दोन तीनच घेणार आणि मग ते किती दिवस टिकणार, कपडा कसा आहे ते माहीत नाही. तर आपण आपल्या चॉईसनुसार कपडा घेऊन या पद्धतीने नक्कीच छान असे वस्त्र रेडी करू शकतो. इझी आहे. त्याचबरोबर कडेकडेने जर तुम्हाला लेस लावायची असेल तर तुम्ही लावूही शकता, बट मी काही इथे लावणार नाहीये, कारण की तुम्ही बघितलेलंच असेल मी जो काही कपडा घेतलेला आहे इथे देवघराच्या वस्त्रासाठी तर त्यावर गोल्डन नाव वगैरे आहे, स्वस्तिक आहे, त्यामुळे मग इथे मला तरी काही गरज वाटत नाहीये, कारण जर का गोल्डन गोल्डन खूप होईल आणि ते जरा लेस उठून सुद्धा दिसणार नाही. सो त्यामुळे मग मी इथे काही लेस लावलेली नाहीये. बघ बघू शकतात सगळे आता स्टिच करून इथे फायनली रेडी झालेले आहेत. आणि तुमचा जर प्लेन कपडा असेल तर मग तुम्ही लेस लावू शकता, ते छान असं उठून दिसेल. पण असाच जर का प्रिंटेड टाईप असेल तर मला तरी असं वाटतं की काही गरज नाहीये. आणि मी इथे रेड कलरचाच घेतला आहे, म्हणजे ज्याच्या त्याच्या चॉईसवर असतं. ॲक्च्युली आपण देवघरासाठी रेड किंवा ऑरेंज जास्त यूज करतो, तर मला रेड वाटलं सो म्हणून मी इथे रेड घेतलेला आहे. तर बघा किती छान अशी फिनिशिंग आलेली आहे आणि खूप सुंदर एकसारखे असे आपले टोटल सहा इथे रेडी झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने कपडा आणून इझिली बनवू शकता. तर तर बघा मग सगळेच इथे फायनली मी बनवून घेतले तुम्हाला पुन्हा. आणि बघा इथे कॉर्नरला ना जिथून धागे निघू शकत शकत नाही तर तिथे तर काय मी टीप टाकलेली नाहीये. जर तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. आणि इथे श्रीचा होमवर्क चालला. मी म्हटलं होतं मॅथ्सचा होतं तर ते कंप्लीट झाल्यानंतर मग तो इथे इंग्लिशचा सब्जेक्ट घेऊन बसलेला होता. सो तेच मला ते कन्फर्म करून विचारत होता की हेच लिहायचं आहे का असं. सो चला मग आता त्याचा हाही होमवर्क मी कंप्लीट करून घेते आणि मग त्याला थोडंसं खेळायचं आहे. आणि त्याचा होमवर्क कंप्लीट झालेला आहे, म्हणजे हिंदीचा बाकी आहे, बट ठीक आहे आता तो संध्याकाळी करेल, कारण की आता आम्हालाही लेट झालेला आहे. मी म्हटल्याप्रमाणे गणपती बुक करायचा आहे तर तो इथे खेळत बसलेला आहे. म्हटलं ठीक आहे चला त्याला थोडंसं एंटरटेनमेंट, कारण की बऱ्याच वेळेचा तो होमवर्क करत होता. सो आता मी चहा ठेवते आणि त्याचबरोबर पटकन आवरून घेते आणि आमचं दोघांचं आवरलं की मग श्रीचं आवरून त्याला घेऊन जाता येईल. आणि बघा मग ॲक्च्युली हे त्याचं फेवरेट टॉईज आहे, त्याला ब्लॉक्स बरोबर खेळायला खूप आवडतं आणि तो नेहमीच काहीतरी वेगवेगळे क्रिएटिव्ह करतच असतो.
Yes. Yes, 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 yes.
काय बनवतोय बाळ?
अं, घर आणि पार्किंग.
घर आणि पार्किंग.
हा मम्मा.
मग हे काय बनवलंय खाली? घर.
हम्म.
हम्म, छान आहे रे घर तुझं. कार जाणार का त्याच्यामध्ये?
हा.
हम्म.
ई, पार्किंग कुठे बघ. हम्म.
आणि बघा मग फायनली आम्ही गणपती बाप्पा बुक करायला आलेलो आहोत. तर तिथे खूप व्हरायटी म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गणपती बाप्पांच्या खूप सुंदर सुंदर मूर्त्या होत्या. असं म्हणजे कळतच नव्हतं कुठली मूर्ती, असं वाटत होतं सगळेच घ्यावा, ही पण छान आहे ती पण छान आहे. अं, मोठ्या पण इथे बऱ्याच होत्या. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता की त्यांचं ना पेंटिंगचं काम बघा, काही गणपती बाप्पांच्या मूर्तीचं बाकी आहे. मी म्हटल्याप्रमाणे बघा की तिथे कारखाना आहे, तर ह्या जेवढ्या मूर्त्या आहेत तर या सगळ्या मूर्त्या इथे त्यांनी स्वतः बनवलेल्या आहेत. हे बघा ही मूर्तीचं सुद्धा थोडंसं पेंटिंगचं काम बाकी आहे, म्हणजे ज्या काही मोठ्या मोठ्या आहेत ना तर त्या मंडळाच्याच असणार आहेत, मोठ्या मोठ्या मंडळाच्या किंवा सोसायटीच्या वगैरे. सो त्यांचं थोडंफार इथे पेंटिंगचं काम बाकी आहे, अजून आहे चार पाच दिवस. तर मी असंच विचारलं की ते होईल का, तर ते बोलले हो होऊन जाईल. सो इथे मग त्यांचं ते साईड बाय साईड कामही चालू होतं आणि बरेच जण इथे त्यांच्याकडे कस्टमर सुद्धा येत असतात गणपती बाप्पा बुक करायला, म्हणजे ज्यांना माहीत आहे की ते स्वतः बनवता येतं तिथे. आणि तुम्ही इथे बघू शकता की इकडे सुद्धा पेंटिंगचं काम, इकडे काही स्टोन वगैरे लावण्याचं काम असं चालू आहे आणि बरेचसे कस्टमर सुद्धा इथे गणपती बाप्पा बुक करायला आलेले आहे. सो बघा किती सुंदर सुंदर वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहे, खरंच खूप व्हरायटी होत्या तिथे, म्हणजे कळतच नव्हतं आणि इतक्या सुंदर सुंदर मूर्त्या होत्या की म्हणजे शॉपमध्ये पण असतात बरं का, भरपूर असतात, पण इथे त्यापेक्षा जास्त. आणि ही बघा किती सुंदर आहे, म्हणजे खूप व्हरायटी होत्या त्यांच्याकडे.
वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये होत्या. सो खरंच मला सगळ्या मूर्त्या खूप आवडलेल्या आहेत. सो आता यामध्ये आम्ही एक बुक करणार आहोत. तर आता कुठली बुक करणार आहोत तर ते तुम्हाला पुढे गणपती बाप्पा ज्या दिवशी घरी येतील तेव्हा कळेलच. आता काय मी कुठली बुक करत आहे तर ते तुम्हाला सांगत नाही, फक्त एवढं सांगेल की ह्या वर्षीची जी काही मूर्ती आहे ना तर ती थोडी आम्ही युनिक वेगळ्या पद्धतीची बुक केलेली आहे, जी आम्ही याआधी कधीच बुक केलेली नाहीये. आणि श्रीला तर ह्या वर्षीच्या गणपती बाप्पांची मूर्ती खूप आवडलेली आहे. सो तो सुद्धा खूप एक्साइटेड होता, ऍक्च्युली त्याला आवडली. सो म्हटलं चला घेऊयात आता, दरवर्षी तर आपण घेत असतो नॉर्मलच, वेगळी काही नसते. तर ह्या वेळेची जरा युनिक आहे, वेगळी आहे आणि खरंच आम्हाला पण खूप आवडलेली आहे. आणि आता आम्हाला सुद्धा गणपती बाप्पांच्या घरी येण्याची म्हणजे आतुरता लागलेली आहे. सो चला बघूयात आता की कधी आपले गणपती बाप्पा घरी येतात आणि मी तुमच्यासोबत पुढचं सगळं डेकोरेशन, गणपती बाप्पांची मूर्ती कशी येते वगैरे हे सगळं नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करणारच आहे. सो तुम्ही आपले नेक्स्ट व्हिडिओ सुद्धा नक्की बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल की किती सुंदर असे श्रीच्या आवडीची आणि खूप छान अशी गणपती बाप्पांची कुठली मूर्ती आम्ही बुक केली होती ते. ठीक आहे. आणि त्यानंतर आता मी संध्याकाळची इथे देवपूजा केलेली आहे, म्हणजे गणपती बाप्पा बुक करून आल्यानंतर. आणि मी म्हटल्याप्रमाणे बघा इथे मी वस्त्र देवघरामध्ये चेंज केलं, जे नवीन स्टिच केलेलं होतं ते, ते ठेवलेलं आहे. तर खरंच खूप सुंदर दिसते, म्हणजे मला तरी आवडलेलं आहे. सो तुम्ही मला कमेंट करून नक्कीच कळवा की हे वस्त्र देवघरामध्ये कसं दिसत आहे कसं नाही ते. ठीक आहे. सो चला मग आता इथेच आपण आपला आजचा व्हिडिओ थांबूयात, कारण की आता मला पुढे स्वयंपाक वगैरे करायचा आहे. सो मी काही पुढे कंटिन्यू करत नाही. ठीक आहे. चला मग आता इथेच आपण व्हिडिओ थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali's Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
टेक केअर, काळजी, बाय बाय.
चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. Okay, bye bye.